ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम ग गणपतये नमः. आपण आता पाहणार आहोत देवघरातील नियम. आपल्या संसारामध्ये, आपल्या या ब्रह्मांडामध्ये, जीवनामध्ये देवघराला किती महत्त्व असतं. बघा, आपण कधी कधी म्हणत असतो की माझ्या घरामध्ये सुख समृद्धी येत नाही, पण जर आपल्या देवघरामध्ये दोष असतील तर सुख समृद्धी येईल का? तर बघा, सर्व भाविक सज्जनांचं या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आपण आता पाहूया देवघर हे आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरामध्ये देवघर नाही त्या घराला घरपण कधीच राहत नाही, त्या घराला शोभा येत नाही. बाहेर जाऊन किती देव देव करा, देवपूजा करा, पण जर तुमच्या घरातच तुमच्या देवांना जागा नसेल तर पूजा तुमची भक्ती कशी सार्थक लागेल का? बघा, म्हणून आपल्या घरामध्ये छोटेसे का होईना देवघर पाहिजेच. घरात देवघर असल्यामुळं आपल्या घरामधील वातावरण एकदम प्रसन्न आणि उत्साहित राहतं. बघा, म्हणून आपण या देवघरामध्ये पाळायचे सेहेचाळीस नियम महत्त्वाचे आहेत, ते आपल्याला माहीत असणं खूप आवश्यक आहे. आपण देवांची केलेली पूजा आणि सेवा यांचे फळ आपल्याला भेटत नाही, कारण आपल्याकडून नकळत देवघराबाबत किंवा देवांबाबत काही चुका घडत असतात. म्हणून आपलं आपण आपल्या घरात सर्व वस्तू कशा नीटनेटके आणि व्यवस्थित ठेवतो, देवघर देखील देवांचं घर आहे, मग त्या बाबतीतही आपण काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आपल्या देवघरामध्ये कोणकोणते देव असले पाहिजेत आणि ते कसे ठेवावेत हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. बघा, पहिला, पूजा नेहमी सकाळी लवकर करावी. दोन नंबर, देवाला ताजी फुले नेहमी अर्पण करावीत. तीन नंबर, गंध, तूप, अगरबत्ती, तूप, बघा धूप या साहित्याचा विचार करूनच देवघराचे कप्पे बनवावे.
देवघराच्या सजावटीचे सामानही तिथेच राहील याचाही नीट विचार करावा. देवघरामध्ये प्रकाशाची व्यवस्था आणि हवा खेळती राहील याचाही तुम्ही नीट विचार करून मगच देवघराची निर्मिती करावी. बघा, सहावा आहे, देव्हाऱ्यातील सर्व मूर्तींची तोंडे ही पश्चिम दिशेला असावीत. सात नंबर, शंख असल्या देवघरामध्ये शंख असल्यास त्याचे निमुळते टोक हे दक्षिणेकडे असावे. बघा, आठवा आहे, टाक असल्यास पंचधातूंचा असावा. बघा, नऊ नंबर, शंकरांची फोटोची पूजा करू नये. बघा, दहा नंबर, शनीची पूजा करू नये. अकरावा नंबर, मारुतीचा फोटो, बघा म्हणजे हनुमंताचा फोटो कधीही देवघरात ठेवू नये. बारा, देवघरामध्ये गायत्री देवीची पूजा करणं वर्ज्य आहे. तेरावा, गुरु आणि शिष्यांनी एकाच वेळी देवघरात पूजा करू नये. बघा, चौदावा आहे, यंत्रे असल्यास ती कधीही उभी मांडू नयेत, नेहमी जमिनीशी समांतर मांडावीत. बघा, आणि एकाच देवाच्या दोन तीन मूर्ती व फोटो ठेवू नयेत. म्हणजेच बघा, देव्हाऱ्यामध्ये जर गणपतीची मूर्त्या दोन असतील तर त्याच्यापैकी एकच मूर्ती तिथे ठेवावी. बघा, सोळा नंबर, मूर्ती एकमेकांच्या समोर तोंड करून असतील तर त्या बघा त्यात बदल करावा. मूर्तीची तोंडे कधीही एकमेकांसमोर असू नयेत. बघा, मूर्ती देवघरामध्ये एखाद्या उंचीवर ठेवाव्यात. अठरावा, भिंतीपासून किमान एक इंच लांब मूर्ती असाव्यात. भिंतीला चिकटून कधीही मूर्ती ठेवू नयेत. देवघरातील प्रकाश आणि दिवे समई या नेहमी दक्षिण पूर्व दिशेला असावेत. बघा, तडा गेलेली अथवा तुटलेली फ्रेम व मूर्ती कधीही देवघरात ठेवू नका. पूजाघरामध्ये नेहमी प्रसन्न वातावरण राहील याची काळजी घ्यावी. बघा, पुढे पूजा घर नेहमी ईशान्य भागात बांधलेले असावे. देवाच्या उपासनेसाठी बनवलेले पूजास्थान हे अत्यंत पवित्र स्थान आहे आणि अशा परिस्थितीमध्ये स्वयंपाकघर किंवा शयनगृहात मंदिर किंवा पूजास्थळ बांधणे कधीही बघा कधीही बनवू नका. शयनगृहामध्ये पूजेचे घर बांधण्यासाठी खूप सक्ती असल्यास रात्री झोपताना मंदिराला पडद्यासह झाकून टाका.
पूजेचे घर कधीही शौचालय अथवा स्वयंपाक बघा स्वयंपाकघराच्या पुढे बांधू नये. त्याचप्रमाणे उपासना घर कोणत्याही शिडीखाली बांधले जात नाही. बघा पुढे देवघरामध्ये भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाट वापरतो त्यांना लाल रंग किंवा केशरी रंग असावा. devghar नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचं आहे. देवघरामध्ये धूळ साचता कामा नये. पुढे पाहूया, आपल्या देवघरामध्ये कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नका. आपल्या घरामधील देवघरामध्ये उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेचा गणपतीचे शास्त्र खूप कठीण आहे. बघा, म्हणून त्याची पूजा ही खूप कठीण असते. ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून आपल्या देवघरामध्ये नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा. देवघरामध्ये नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडत असतं आणि नंदी हा महादेवाचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळं त्यांचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकटे उद्भवू शकतात. बघा पुढे आपल्याला आपली कुळदैवत आणि कुळदैवताची माहिती असणं खूप गरजेचं आहे. जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावं लागतं. आपल्या देवघरामध्ये आपल्या कुळदैवांचा आपल्या कुळदैवतांचा एक फोटो किंवा एक मूर्ती असणं आवश्यक आहे. भंगलेल्या किंवा तुटलेल्या मोडलेल्या मूर्ती किंवा देवांचे फोटो देवघरामध्ये व पूजन करू नये, ठेवू नये. देवांच्या मूर्तीची तोंडे किंवा फोटोंची तोंडे दक्षिणेकडे करून ठेवावी नसतात. बघा, आपण देवाला जी फुले वाहतो म्हणजे जे निर्माल्य बनते ते पुन्हा वापरात आणायचं नसतं, ते वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीत प्रवाहित करायचं असतं. देवघरामधील शाळीग्रामावर अक्षदा वाहायच्या नसतात. ओळे कपडे घालून म्हणजेच ओळ्या वस्त्री देवपूजा करायची नसते.
देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. बघा पुढे पाहूया, आपण देवघरामध्ये जी समई लावतो व निरंजन लावतो त्यात तेल आणि तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावावा. समईच्या ज्योतीवर निरंजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. बघा पुढे समईमध्ये तीन वाती लावायच्या नसतात, एक तर दोन वाती लावायच्या किंवा एकच वात लावली तरी चालेल. देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यातील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हायचं असतं, पण त्यांना शरण गेलेलो असतो. बघा पुढे आपण देवघरामध्ये किंवा मंदिरामध्ये जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजामध्ये म्हणायची, परंतु जप करताना त्यांचे नामस्मरण करत असतो म्हणून ते शांततेत केलेले कधीही चांगलेच असते. बघा पुढे देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचा आहे आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्या शेजारील बोटाने गंध लावावा, स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा व इतरांना अंगठ्याने गंध लावावा. बघा पुढे नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू हे देखील वाढू नये, कारण हे सर्व प हे प हे पदार्थ आहेत, हे तामसी आहेत आणि तामसी पदार्थ देवांना कधीच चालत नाहीत. मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्यांची मूर्ती देवघरामध्ये ठेवायची नसते. त्यांची मूर्ती जर आपण देवघरामध्ये ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची खूप शक्यता असते, म्हणून मारुतीची मूर्ती देवघरामध्ये ठेवू नये. बघा कोणी भेट म्हणून दिलेले देव किंवा देवांचे फोटो, सापडलेले देव, तसेच बुडीत घरातून आलेले देव आपल्या देवघरामध्ये ठेवू नये, कारण आपण त्या देवांची जी काही सेवा किंवा पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही. ती सर्व सेवा ज्यांचे देव आहेत त्यांना लागू पडते. बघा अशा प्रकारे देवघरामध्ये पाळायचे नियम आपल्या देवघरातील बाबतीत पाळायचे आहेत. असं काही नियम पाळल्याने आपल्या देवघरामध्ये प्रसन्न वाटते आणि आपल्या घरात देखील शांतता राहते. आपल्या घरामधील लोक नेहमी आनंद राहतात आणि घरात नेहमी देवांचा आशीर्वाद असतो. आपल्या घरात देवांचा वास असतो, देव आपल्या घरामध्ये वावरत असतात, त्यामुळं त्यांचे घर आपण नेहमी सुंदर आणि सुशोभित ठेवले पाहिजे.
मग बघा आपल्या घरामध्ये किती सुंदर वातावरण तयार होईल आणि एक अशी ऊर्जा संचारेल ना की आपल्या पूर्ण जीवनामध्ये सुख निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः.